नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. जीवनातील विविध घटना ह्या आपण ठरवतो का? आणि जर आपण घटना ठरवल्या तर त्या घटना तशाच घडतात का? असा जर प्रश्न कोणत्याही व्यक्तीला विचारला तर त्यांची उत्तरं अशी असतील की एखाद्या वेळेस त्या घटना हव्या तशाच घडतात आणि एखाद्या वेळेस त्या घटना काही प्रमाणात तशाच घडतात आणि काही वेळेस तर त्या घटना घडतच नाही. मग याची कारणे कोणती? मग कारणे शोधण्यासाठी अनेक गोष्टींचा आपल्याला सपोर्ट घ्यावा लागतो, आधार घ्यावा लागतो. मग ती कारणे वैयक्तिक त्या व्यक्तीशी असतील किंवा त्या व्यक्तीने ज्या ठरवलेल्या घटना आहे त्या घटनांच्या काही चुकीच्या पद्धतीमुळे असतील. मग यासाठी एखाद्या कोणत्याही घटनांचा मागोवा घेण्यासाठी आपली कॅपेबिलिटी, आपली सक्षमता, आपले ज्ञान आणि आपले विचार हे तसे असायला हवे. मग विचार आणि ज्ञान हे तसे असायला हवे तर आपला त्याबद्दल अभ्यास असायला हवा. आणि अभ्यास जर करायचा म्हटला तर त्यासाठी काहीतरी संहिता पाहिजे, काहीतरी क्रायटेरिया पाहिजे, काहीतरी एक गोष्ट हवी की ज्यातून आपण ते ज्ञान घेऊ शकतो. एखादं ग्रंथ हवा असायला हवा. ते ज्ञान आपल्याला मिळाले की आपण त्याप्रमाणे ते वागत असतो. अर्थातच सांगायचा उद्देश एकच, <clears throat> आयुष्यातील घटनांचा मागोवा घेताना सद्यस्थितीला म्हणण्यापेक्षा अनेक काळापासून काही आधार दिलेले आहेत. एखादा शिक्षक शिकवतोय तर तो त्या पुस्तकाचा आधार घेतो. एखादा सायंटिस्ट जर एखादी विशेष गोष्ट तयार करतोय, एखादं यान तयार करतोय तर त्यालाही काहीतरी आधार आहे. तसंच आपल्या जीवनातील घटनांचा मागोवा घेण्यासाठी काही शास्त्र सांगितलेली आहे. मग शास्त्रामध्ये ॲस्ट्रॉलॉजी आहे, तंत्रशास्त्र आहे, तंत्रशास्त्राबरोबर फेस रिडिंग आहे, पामिस्ट्री आहे. पण या सर्वांबरोबर अजूनही शास्त्र आहेत की त्या शास्त्रानुसार आपल्या जीवनातील घटनांचा मागोवा आपण घेऊ शकतो किंवा घटना चांगल्या घडाव्यात, आपली पर्सनॅलिटी चांगली व्हावी, आपली बोलण्याची पद्धत चांगली व्हावी, प्रेझेंटेशन चांगलं व्हावं, आपली अर्निंग वाढावी, आपला संचय वाढावा, याकरता त्या गोष्टींचा आधार घेणं गरजेचं आहे. मग त्या सर्वांमध्ये शास्त्र आहे, त्याला म्हणतात न्युमरोलॉजी. सर्वांना किंबहुना हे माहीत असेलच, अंकशास्त्र. अंकशास्त्राचा आपल्या जीवनावरती खूप चांगला प्रभाव होतो. आता तो प्रभाव कसा होतो तर सर्वात महत्त्वाचं आपली जन्मतारीख.
आपली जन्मतारीख आपण कधीच बदलू शकत नाही. मग त्या जन्मतारखेप्रमाणे सद्यस्थितीला आपण वापरत असलेल्या ज्या अंकांशी कनेक्टेड गोष्टी आहेत, उपकरणं आहेत, कार्ड्स आहेत, त्या किती प्रमाणात आपल्याला लाभतात, किती प्रमाणात चांगल्या ठरतात याचा विचारही व्हायला हवा. जसे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, गाडीचा नंबर आहे, घराचा नंबर आहे, हे नंबर्स कुठेतरी आपल्याला मॅच करतात, त्यामुळे आपण ती गाडी घेतो, त्यामुळे त्या कार्डचा नंबरच्या संलग्नी आपण राहतो. या सर्वांबरोबर सद्यस्थितीला जे उपकरण आपल्या बरोबर असते, ज्याशिवाय काहीच होऊ शकत नाही सद्यस्थितीला, जीवनातल्या प्रत्येक घटनांच्या उपस्थितीमध्ये त्याची उपस्थिती अनिवार्य झालेली आहे. पूर्वीच्या काळी अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा होत्या. आत्ताच्या काळी अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल, मोबाईलशिवाय काही होऊ शकत नाही. घरबसल्या आपण मोबाईलवरती सर्व काही पाहू शकतो, सर्व काही सर्च करू शकतो, सर्व काही बिलं भरू शकतो. मग आपण वापरणारा हा मोबाईल आपल्याला कितपत lucky आहे हे आपल्याला अंकशास्त्र सांगू शकतं. कारण आपली जन्मतारीख कधीही बदलता येत नाही. त्या जन्मतारखेप्रमाणे आपले अंक हे फिक्स झालेले आहेत. पण आपण घेणारा मोबाईल नंबर आपण जर हा व्यवस्थित चेक करून घेतला तर आपल्या त्या नोब मोबाईल नंबरपासून मिळणारी एनर्जी, कारण जसे ग्रहांचे सूचकत्व आहे त्याचप्रमाणे ग्रहांचे नंबरसुद्धा आहे. रवी, चंद्र, गुरु, राहू, शनी, मंगळ, बुध, शुक्र यांचे नंबरसुद्धा आहे आणि त्या नंबर्सनुसार माणसाचे स्वभाव ठरतात असं अंकशास्त्र सांगतं. मग आपण वापरणारा आपला मोबाईल आपल्या जन्मतारखेनुसार कितपत आपल्याला lucky आहे हे आपण शोधू शकतो. अर्थात या संदर्भातील अनेक व्हिडिओ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक जणांनी प्रसारित केलेले आहेतच. खूप उत्तम माहिती त्यातून आपल्याला मिळतेच आहे. परंतु याचबरोबर अजून त्यातील ज्ञानाची वाढ व्हावी म्हणून आम्ही हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी पोस्ट करतोय. सर्वात महत्त्वाचे, अंकशास्त्रानुसार जर आपली तारीख मॅच करून मोबाईल नंबर घ्यायचा ठरला तर आपण कोणता नंबर घ्यावा, कोणकोणते अंक त्याच्यामध्ये असावे, जे अंक असतील ते आपल्याला कितपत लाभदायक ठरतील हा आपण एक्सपर्टकडून सल्ला घेतला पाहिजे. किमान प्राथमिकरित्या आपणास ते माहीत होऊ शकते की तारखेनुसार कोणते नंबर घ्यावेत.
असं म्हटलं जातं एका पद्धतीनुसार की आपली जी जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेमध्ये जे अंक आहेत ते अंक सोडून इतर अंक आपल्या मोबाईल नंबर्समध्ये असावे. समजा आपण तारीख घेतली बावीस बारा दोन हजार तेवीस, बावीस बारा दोन हजार तेवीस, मग यामध्ये जे अंक आहेत त्याच्या व्यतिरिक्त अंक हे मोबाईलमध्ये असणे अतिशय उत्तम. म्हणजे आता बावीस बारा दोन हजार तेवीस यामध्ये कोणकोणते अंक नाही आहे? नऊ नाही, आठ नाही, सात नाही, सहा नाही, पाच नाही, चार नाही. हे अंक आणि आपली जन्मतारीख म्हणजे सर्व अंकांच्या भोवती आपला एक ऊर्जाबल तयार होतं. म्हणजे ते अंक आहे, अंकांचं कार्य ग्रहांच्या अंबलत्वाखाली येतं. अंबल याचा अर्थ ग्रह त्याचे सूचक आहेत, म्हणजे सर्व ग्रहांची आपल्याला अनुकूलता प्राप्त व्हावी आणि त्या जन्मतारीख आणि आपण वापरणारा मोबाईल नंबर याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी उत्तम व्हावी म्हणून असाही नंबर घेतलेला चालत असतो. अजून दुसरी पद्धत अशी आहे की आपण मोबाईल नंबर घेताना बरेच जणांचं असंही असेल की बऱ्याच वर्षापासून एक मोबाईल नंबर आपण वापरत आहात आणि तो मोबाईल नंबर बदलणं सद्यस्थितीला शक्य नाही आहे. तर एक सरळ विचार असाही आहे की सद्यस्थितीत नंबर जो वापरत आहात आपण त्या नंबरची बेरीज एक तीन पाच सहा, म्हणजे जर बावीस बारा दोन हजार तेवीस हा जर आपण जन्मतारीख जर ही आपण घेतली आणि बरोबर जर दुसरा मोबाईल नंबर घेतला आपण, ह्याच्या कनेक्टिव्हिटीनुसार मोबाईल नंबर बदलणे शक्य नसेल तर आपला जो मोबाईल नंबर असेल, समजा आपण मोबाईल नंबर घेतला अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस बारा तीस, मग ह्या मोबाईल नंबरची बेरीज किमान एक तीन पाच सहा, संपूर्ण अंकांची बेरीज एक तीन पाच सहा एवढी आलेली उत्तम. मग बेरीज करताना आपल्याला पूर्ण बेरीज करायची आहे, नऊ आठ दोन दोन चार दोन एक दोन तीन यांची पूर्ण बेरीज करायची आहे. आणि बेरीज जर दो अंकामध्ये आली, बावीस आली, पंचवीस पंचवीस आली किंवा पस्तीस आली, पन्नास आली, याच्यामध्ये एक अंक परवार परावर्तित करायचा आहे. मग तो कसा, बावीस आली तर दोन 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 चार, पंचेचाळीस आली तर पाच आणि तीन आठ. मग किमान या संपूर्ण अंकांची बेरीज एक तीन पाच सहा आली तरी तो नंबर मोबाईल नंबर आपल्याला lucky असेल. आता याबद्दल सखोल ज्ञान जर घ्यायचं ठरलं आपल्याला तर आपण एक तारीख घेऊया आणि या तारखेनुसार मूलांक, भाग्यांक असणारी जन्मराशी, त्याचप्रमाणे चढता क्रम, त्याचप्रमाणे आपण पुढचा विचार जे करू शकतो की एखादा अंक रिपीट येणे. सर्वात महत्त्वाचं, अंकशास्त्रानुसार जर मोबाईल नंबर lucky आणि अनलकी हा जर विचार आपण करत आहोत तर भाग्यांक हा सगळ्यात प्रबल, सगळ्यात उत्तम हा सांगितलेला आहे. समजा आपण एक तारीख घेऊया, पंधरा बारा एकोणावीसशे पासष्ट. या संपूर्ण जन्मतारखेची बेरीज जर आपण केली तर साधारणतः पाच आणि एक सहा, दोन आणि एक तीन, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि एक दहा, दहा नऊ एकोणावीस, एकोणावीस आणि सहा पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस. संपूर्ण जन्मतारखेची बेरीज आली तीस. तर या राशींच्या किंवा या जातकाच्या जन्मतारखेनुसार या जातकाचा भाग्यांक झाला आहे तीन. म्हणजे याच्या मोबाईल नंबरमध्ये तीनची पुनरावृत्ती होणे किंवा तीन नंबर असणे, जास्त वेळा येणे हे सुद्धा lucky नंबर असण्याचं चांगलं काम आहे किंवा चांगली गोष्ट आहे. आता आपण जर मुलांकाचा विचार केला, मुलांक म्हणजे जी जन्मतारीख आहे एक अंकी किंवा दोन अंकी, आपण तारीख घेतलेली आहे पंधरा बारा म्हणजे पंधरा, पाच आणि एक सहा, सहा अंक या जातकाचा मुलांक झाला. मग मोबाईल नंबरमध्ये सहा अंक जर असेल तर हा सहा अंकसुद्धा आपल्याला लाभदायक आहे. म्हणजे असा असणारा मोबाईल नंबर ज्या व्यक्तींचा आहे जन्मतारखेला मॅच करून तो lucky नंबर होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की भाग्यांक मुलांक हे दोनच अंक आले, म्हणजे या दोन अंकानुसार थोडी मोबाईल नंबर होणार आहे. मोबाईल नंबर तर दहा अंकी असतो. अर्थातच जे अंक सांगितले आहे यांची पुनरावृत्ती असणे किंवा ते अंक मोबाईल नंबरमध्ये असणे त्यानुसार पर्सेंटेज ठरले जातात. तसं मग पर्सेंटेज ठरवू शकतो. म्हणजे काय, जर या अंकाची पुनरावृत्ती आहे, चार वेळेस अंक आहे, मग तेवढे पर्सेंट जास्त वाढतात. अजून पुढचा जर आपण विचार करायचा ठरला तर एखादा अंक डबल येणे सुद्धा उत्तम आहे, चांगले आहे. चढत्या क्रमाने मोबाईल नंबर असणे हे उत्तम आहे. आता आपण जन्मतारखेचा विचार करतोय. आता जन्मतारखेवर आपण मोबाईल नंबरचा विचार करूया. आपण जन्मतारीख घेतलेली आहे पंधरा बारा एकोणावीसशे पासष्ट. या जन्मतारखेचा व्यक्तींचा भाग्यांक आहे तीन, मुलांक आहे सहा. त्याचप्रमाणे जन्मतारीख आणि जन्म महिना हे जे चार अंक असतात किंवा तीन अंक येतात. आता या जन्मतारखेमध्ये तीन चार अंक येत आहे आपले, पंधरा आणि बारा.
मोबाईल नंबरच्या शेवटी जरी हे चार अंक असले किंवा मध्ये जरी चार अंक असले तरी तो मोबाईल नंबर आपल्याला lucky ठरू शकतो. अर्थात काय आहे की ते अंक मोबाईल नंबरमध्ये येणे ही गोष्ट चांगली आहे. किंवा जी पहिली पद्धत सांगितली की जन्मतारीख या व्यतिरिक्त दुसरे अंक असणे म्हणजे एक ते नऊ अंकांची संलग्नीकरण होणे, तेही चांगलं असतं. पद्धती आहेत दोन तीन प्रकारच्या, फक्त मोबाईल नंबर lucky असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण जे कार्य करतोय मोबाईल नंबरच्या माध्यमातून, जर नंबर दहा अंकी नंबरमध्ये एखादा नंबर जर चुकला तर दुसऱ्या व्यक्तीला फोन लागतो. एखाद्या अकाउंट नंबरमध्ये जर एखादा अंक चुकला तर पैसे दुसऱ्या व्यक्तीच्या खात्यात जातात. म्हणून त्या अंकाला जसं त्या ठिकाणी महत्त्व आहे तसं या ठिकाणी सुद्धा महत्त्व आहे. आता समजा जर आपण राशीप्रमाणे जर मोबाईल नंबरचा चेक केला, आपण आता जन्मतारीख घेतलेली आहे पंधरा बारा शहाण्णव, मुलांक आलेला आहे सहा, भाग्यांक आलेला आहे तीन. आता आपण मोबाईल नंबर घेऊया अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस बारा छत्तीस. आता या संपूर्ण मोबाईल नंबरची आपण बेरीज करूया. आता बेरीज कशी होईल बघा तुम्ही, छत्तीस म्हटल्यानंतर म्हणजे आपण उलटी बेरीज करूया, सहा तीन नऊ, नऊ दोन अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि चार सोळा, सतरा अठरा, एकोणीस वीस, वीस आणि नऊ एकोणतीस आणि एकोणतीस आणि आठ सदोतीस, सात आणि तीन दहा. म्हणजे याची पूर्ण जर बेरीज आपण केली तर एक आकडा येतोय. अर्थातच भाग्यांक आणि मुलांक या जन्मतारखेनुसार तीन आणि सहा हे जर येत असेल आणि मोबाईल नंबरची बेरीज ही एक येत असेल तर ह्या जन्मतारखेच्या व्यक्तीला मोबाईल नंबरमध्ये एक हा आकडा लाभदायक ठरेल. मग त्याचं रिपिटेशन असेल तर अजून उत्तम, त्याची कमतरता असेल तर थोडासा अनलकी ठरेल तो. त्याचप्रमाणे पंधरा बारा ही संख्या या मोबाईल नंबरमध्ये येत नाही, म्हणजे खूप lucky आहे असं नाही, एक अंकाचे रिपिटेशन नाही आहे. अजून सखोल जायचा जर विचार केला तर या जातकाची राशी समजा आपण जर विचार केला की या जातकाची राशी कर्क आहे आणि कर्क याचा स्वामी येतो चंद्र आणि चंद्राचा अंक आहे दोन आणि या मोबाईल नंबरमध्ये अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस बारा छत्तीस दोन अंकाची पुनरावृत्ती आहे, म्हणून कर्क राशींच्या व्यक्तींना हा मोबाईल नंबर चांगल्या प्रकारे फळ देईल, अर्थात तो lucky असेल.
सुरुवातीला आपण पहिली पद्धत जी बघितली ती पद्धत मोबाईल नंबरमध्ये जे अंक आहेत आणि जन्मतारखेमध्ये जे अंक आहेत यांच्यामध्ये भिन्नता असणे. दुसरा आपण प्रकार बघतोय की जन्मतारीखमध्ये भाग्यांक मुलांक असणे किंवा डबल नंबर येणे किंवा चढता क्रम असणे अतिशय उत्तम. चढता क्रम कसा, तर अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस बारा छत्तीस हा नंबर घेतला तर या ठिकाणी काही ठिकाणी चढता आहे, काही ठिकाणी उतरत आहे. शेवटचे जे पाच सहा अंक आहे ते दोन पाच सात नऊ या चढत्या क्रमाने असेल तर अतिशय उत्तम फलदायक. आणि नंतर आपण प्रकार बघितला की राशीप्रमाणे. आता राशीप्रमाणे जर आपण अजून सखोल जायचे म्हटले तर मेष आणि वृश्चिक या राशींचा स्वामी येतो मंगळ आणि मंगळाचा अंकशास्त्राप्रमाणे नंबर आहे नऊ. मेष आणि वृश्चिक या राशींच्या व्यक्तींना मोबाईल नंबरमध्ये नऊ जास्त वेळा असणे फलदायक. वृषभ आणि तुला राशींच्या व्यक्तींना मोबाईल नंबरमध्ये सात असणे अतिशय उत्तम. मिथुन आणि कन्या या राशींच्या व्यक्तींना मोबाईलमध्ये सहा अंक रिपिटेशन असणे, वारंवार येणे उत्तम. कर्क राशी आपणास सांगितली दोन अंक त्यांना उत्तम. सिंह राशीला एक अंक उत्तम. धनु आणि मीन राशींना तीन अंक उत्तम आणि मकर आणि कुंभ राशींना शनी स्वामी असल्यामुळे आठ अंक उत्तम असे आहे. आता हा सर्व आढावा आपल्याला दिलेला आहे. मात्र बऱ्याच वर्षापासून आपण एखादा नम मोबाईल नंबर वापरत आहात आणि त्यामध्ये बदल करणे शक्य नाही तर आपल्या मोबाईल नंबरची बेरीज एक तीन पाच सहा आल्यास उत्तम. तशी नसेल येत तर आपण राशीप्रमाणे मॅचिंग करू शकतो, भाग्यांकाप्रमाणे मॅचिंग करू शकतो, मुलांकाप्रमाणे मॅचिंग करू शकतो. मुलांक म्हणजे असणारी जन्मतारखेची बेरीज, भाग्यांक म्हणजे पूर्ण जन्मतारखेची बेरीज आणि चढता क्रम म्हणजे छोट्या अंकापासून मोठा अंक, त्यानंतर डबल म्हणजे रिपिटेशन येणे आणि राशीस्वामीपासून तो अंक गुण समजून घेऊन तो अंक असणे. याप्रमाणे आपण आपला लकी मोबाईल नंबर ठरवू शकतो. यात अंकशास्त्राप्रमाणे यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून अनेक जणांनी व्हिडिओ टाकलेले असतील, त्यातील आपल्या ज्ञान प्राप्त व्हावे म्हणून आपणास ही संक्षिप्त माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याप्रमाणे आपण आपला मोबाईल नंबर आपल्या जन्मतारखेशी आणि जन्मराशीशी मॅच करू शकता. तो मोबाईल नंबर आपला लकी ठरू शकतो. आणि मोबाईल नंबर लकी असेल तर आपण केलेले कार्य, मग व्यवसाय असेल, शिक्षण असेल, नोकरी असेल, कारण मोबाईलच्या माध्यमातून आपण सर्वांशी संपर्क करत असतो. आपला संपर्क वाढला तर आपले कार्य वाढते आणि कार्य वाढले तर आपले अर्थार्जन वाढते. म्हणून अंकशास्त्राप्रमाणे मोबाईल नंबर लकी असणे जास्त उत्तम आणि जास्त गरजेचे आहे.
धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशीच दुर्मिळ माहिती आपणापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करतो आणि आपली साथ आम्हास मिळत आहेच. अजून साथ मिळाली तर अजून चांगले चांगले व्हिडिओ आपणासाठी आम्ही नक्कीच पोस्ट करू. धन्यवाद.